नमस्कार, माझे नाव राजकन्या बांगर. अ, मी एक डेटा ॲनालिस्ट आहे आणि सध्या मी M P S engineers O P C private limited Mumbai आणि संस्कार नॅशनल स्कूल यांच्यासोबत मी अ, सध्या काम करते आहे. अ, श्री पंचम खेमराज महाविद्यालय शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपण अ, स M P S engineers O P C private limited Mumbai यांच्याकडून फुल स्टॅक डेटा सायन्स आणि ए आयचा कोर्स आपण इथे अ, या महाविद्यालयामध्ये चालू करतो आहे. तर अ, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये अ, जे आहे म्हणजे data science, full stack data science आणि ए आय सध्या अ, ज स सध्याच्या अ, युगामध्ये किंवा सध्या आजचा तरुण हा नोकरीच्या शोधात आहे, त्यासाठी सहज नोकरी मिळवून देणारा हा कोर्स आहे. कारण भविष्यात वाढत्या टेक्नॉलॉजीला जगभरात मागणी असणार आहे. त्यामुळे जॉबच्या दृष्टिकोनातून तरुणांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. अ, हा कोर्स कोण कोण करू शकतं? तर अ, कुठल्याही फील्डमधले, म्हणजे एनी फील्डमधले लोक हे कोर्स करू शकतात. बारावी पासआउट जे आहेत, B A, B com, B S C किंवा त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, एम बी एचे स्टुडंट जरी असतील तर कुठल्याही फील्डमध्ये हा कोर्स तुम्ही करू शकतात. याच्यामधून भरपूर जॉबच्या संधी आहेत. तर याच्यामध्ये जे मॉड्यूल्स शिकवले जातात तर ते मॉड्यूल्स असे आहेत की याच्यामध्ये पायथन शिकवलं जातं, प्रोग्रॅमिंग लँग्वेज, कोडिंग लँग्वेज, त्याच्यानंतर डेटाबेस लँग्वेज, क्वेरी लँग्वेज याच्यामध्ये शिकवले जातात. S Q L, no S Q L हे शि मंगोडीबी या या लँग्वेजेस याच्यामध्ये शिकवल्या जातात. त्याच्यानंतर डेटा व्हिज्युअलायझेशन टूल्स याच्यामध्ये शिकवले जातात, पॉवर बी I, Tableau. त्याच्यानंतर याच्यामध्ये ॲडव्हान्स एक्सेल आहे, स्टॅटिस्टिक्स आहे, मशीन लर्निंग आहे, डीप लर्निंग आहे, प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग आहे. डीप लर्निंग आणि प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग हा जो पार्ट आहे तो याच्यामध्ये येतो की जे रोबोट वगैरे असतात, म्हणजे एखाद्या रोबोटला आपल्याला बोलायचं आहे तर त्याला बोलण्यासाठी त्याची लँग्वेज आपल्याला समजून घ्यायला हवी, त्याला द देण्यात येणाऱ्या कमांड आपल्याला समजून घ्या घ्यायला हव्यात. तर हा पार्ट याच्यामध्ये येतो डीप लर्निंग अँड प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगमध्ये. त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. तर हे सगळे मॉड्यूल, हे सात ते आठ मॉड्यूल या कोर्समध्ये तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. त्याच्याच त्याचबरोबर हा कोर्स पूर्णपणे हा ऑनलाईन असणार आहे. बा एक वर्षाचा हा कोर्स आहे. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला असाइनमेंट्स प्रोव्हाइड करतो, week to week assignment provide करतो. त्याचे जे पण काही रिझल्ट असेल असाइनमेंटचा तो पण आम्ही तुम्हाला वेळच्या वेळेला प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये प्रोजेक्ट्स आहेत, रिअल वर्ल्ड प्रोजेक्ट्स आहेत, काही फॉरेनचेही प्रोजेक्ट्स आहेत, डमी प्रोजेक्ट याच्यामध्ये कुठलेही नाही आहेत. जे सध्या रिअल वर्ल्डमध्ये किंवा जे सध्या फ्रीलान्सिंग जे प्रोजेक्ट आहेत हे सगळे प्रोजेक्ट आम्ही याच्यामध्ये करून घेतो. त्याच्यानंतर मुलांचं रिझ्युमे बिल्डिंग असेल हे आम्ही याच्यामध्ये करून घेतो. मॉक इंटरव्ह्यू, मॉक इंटरव्ह्यू म्हणजे इंटरव्ह्यूची जी काही पूर्ण तयारी असेल तर ही सुद्धा आम्ही याच्यामध्ये करून घेतो. याच्यामध्ये जे आत्तापर्यंत विद्यार्थी स्किल शिकलेत तर या स्किल्सबद्दल किंवा त्यांचं कम्युनिकेशन स्किल असेल तर याबद्दल जे काही असतील अ, याची या इंटरव्ह्यूची आम्ही पूर्ण अ, तयारी करून घेतो. त्याच्यानंतर प्लेसमेंट असिस्टन्स आम्ही देतो आहे. सध्या दोनशे प्लस कंपन्यांसोबत आमचं टायअप आहे अ, आणि यांचे प्लेसमेंट असिस्टंट आपल्या इथं सिंधुदुर्ग नगरीत म्हणजेच आपल्या इथं अ, पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. त्याच्यामुळे विद्यार्थ्याला कुठेही बाहेर जाऊन किंवा पुण्या मुंबईला जाऊन जॉब सर्च करण्याची अ, गरज नाही आहे. आणि अ, अ, आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी म्हणजे की अ, हा जर कोर्स तुम्ही पुण्या मुंबईला जर करायला गेलात, बाहेर जर हा कोर्स तुम्ही करायला गेलात तर याची फी जवळपास अ, दोन लाख आहे आणि दोन लाख प्लस पण आहे. हा कोर्स ॲडव्हान्स कोर कोर्स आहे आणि हा तुम्हाला इथे आम्ही अ, युवराज साहेब आणि संस्कार नॅशनल स्कूलचे शेखर जैन सर अ, शेखर जैन सर, पंचम खेमराज महाविद्यालय या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आम्ही तुम्हाला हा कमीत कमी दरामध्ये इथे अ, उपलब्ध करून देतोय. तर अ, एक सप्टेंबरपासून आपण याची बॅच, एक जी पहिली बॅच आहे शंभर विद्यार्थ्यांची, ही आपण एक सप्टेंबरपासून आपली ही बॅच चालू करतोय. अ, तरी अ, माझी विद्यार्थ्यांना आणि अ, ज- पालकांना सुद्धा विनंती असेल की तुम्ही अ, या कोर्सबद्दल अ, स- जाणून घ्या आणि अ, जास्तीत जास्त ॲडमिशन होतील याच्यामध्ये अशी आशा आहे आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भविष्यही अ, या या अ, सगळ्यातून चांगलं होईल अशी आशा आहे. धन्यवाद.